आई काय बनवायला लागले का?
हा, अगं चिकन बनवती.
काय बनवायला लागल्या? चिकन बनवत्या.
हा.
बघा आमच्या आईने मस्तपैकी असं छान चिकन बनवले बघा, सुक्कं चिकन बनवलंय. आणि इथं आता चिकनचा रस्सा मस्त झणझणीत असा बनवणार आहे. तर या खायला सगळ्यांनी. बघा किती छान असं माझ्याकडे आज पाहुणे येणार आहेत म्हणून आमच्या आईने हे केलं आहे. तर आमच्या आईच्या हाताला खूप म्हणजे खूपच टेस्टी छानपैकी बनवते आमची आई, म्हणून मी आमच्या आईला सांगितलं आज तू चिकन बनव. तर तुम्हाला कसं वाटतं ते नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का मित्रांनो. भाकरी बनवल्या त्या, आता एवढं मोठं पातेलं ठेवले, माझ्याकडे पाहुणे येणार आहे म्हणून तर चिकनचा रस्सा बनवणार आहे. नंतर तुम्हाला मी दाखवते चिकनचा रस्सा कसा बनवला ते. तर आता बघा इथं आमचा घाटी मसाला घेतला आहे आणि एव्हरेस्ट लाल तिखट घेतलं आहे, थोडंसं धना पावडर घेतलं आहे आणि इथं कांदा, खोबरं, तीळ, परत लसूण याचं वाटण तयार करून ठेवलेलं आहे आईनं आमच्या या मिक्सरच्या भांड्यामध्ये, आणि याला पण तेच वापरलं आहे. तर तुम्ही बघू शकता, तर मस्त असं चिकन तयार झालेलं आहे. आता रश्श्यासाठी एवढा मसाला हा वरनं टाकणार, बाकी काहीच टाकणार नाही. पण खूप छान असं कांदा खोबरं भाजून वाटून घेतलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटतं ते नक्की कमेंटमध्ये काय सांगा, नक्की लाईक करा, नक्की आमच्या आईला फॉलो करा. आता तिच्या अंदाजाने बघा दोन पळ्या तेल टाकते ती. आधीगर पण हे शिजवून काढलेलं आहे बरं का सगळं मटण. हे बघा दोन पळ्या तेल सोडलेलं आहे. आता काय टाकते बघा तिने, असं खोबरं टाकलेलं आहे अक्का अक्का, म्हणजे थोडंसं वा जाड जाड असं कापा करून टाकलेले. तर आता इथे लाल भडक खोबरं हे भाजून घेणार आहे असं. हा माझा जरा कट्टा पण उंच आहे बरं का, त्याच्यामुळे आम्हाला जमतच नाही व्यवस्थित मोबाईल धरायला. आता हे बघा वाटण टाकायला लागले, कांदा, खोबरं, लसूण, अद्रक याची पेस्ट तयार केली आणि एकदम थोडासाच आहे बरं का मसाला, कारण का असा झणझणीत रस्सा करायचा आहे भाकरीबरोबर खायला.
पहिला पण भाजून घेतलाय, पण आता पण परत भाजायला लागली आहे.
बघ पावसान.
थोडंसं पाणी टाकते, तो मसाला पण टाकलाय बघा, सगळा मसाला टाकलाय. आता तो चांगला शिजून देणार तेलात. आणि हा जो रस्सा आहे तो फक्त वतणार. आम्ही याच्यामध्ये म्हणजे चिकन टाकत नाही, आम्ही सुकं मटण आणि असा रस्सा करतो.
ठीक आहे, इकडं तांब्यात पाणी दे.
तर आता मसाला चांगला शिजत आला की तो रस्सा वतायचा त्याच्यात आणि मस्त काला करून कणकणीत दण झणझणीत रस्सा खायचा. तर बघा एवढा असा रस्सा केलेला आहे आणि कसा लाल भडक तरंग दिसतोय. आता जसं जसं थंड म्हणजे बारीक गॅसवरती आपण रस्सा उकळू तसं त्याला छान असा कलर येणार. मस्त असा झणझणीत तिखट तांबडा रस्सा झाला आहे. काय मग तुम्ही केले का नाही गटारी? आज गटारी अमावस्या आहे, म्हणजे उद्याच्याला आहे, पण आजच काय लोक काय खातात. मी पण आपलं म्हटलं चला आपण पण काहीतरी आणावं म्हणून चिकन आणलं, पाहुण्यांना बोलवलं आहे, पाहुणे आलेले आहेत, येत आहेत आता पाहुणे. तर माझं जेवण तर रेडी झालेलं आहे, तर तुम्ही पण या जेवायला. बघा एवढे पाहुणे आलेले आहेत माझ्याकडे. बघा हे पाहुण्यानं बघा इकडे, हे बघा हे पाहुणे जेवायला आलेले आहेत. तर त्यांचं स्वागत बघा कशा बादल्या पाडल्या, संडासच्या बादल्या घेतलेत. इथं भांडीवाले ताई पण आले ते स्वागत करायला. बघा इकडे बघा भांडीवाली ताई बघा.
हातात आहे, थांब की.
तर माझ्या पाहुण्यांचं असं स्वागत होतंय, तुमच्याकडे असं स्वागत होतंय का सांगा. हे बघा
काय झालं?
पाहुण्यांचं स्वागत करायला लागले मी. भांडी बिंडी आणले ते त्यांना त्यांना आपटायचं म्हणजे बँड वाजा झाला.
ही मामी भांडते भांड्यांसाठी. त्यांनी दोन दिले, तीन द्या बोलते.
तर पाहुण्यांना सांगा काय गाडीला बिडीला काय अडचण आली का नाही तुम्हाला?
नाही नाही.
नाही नाही गाडीला बिडीला अडचण आली का नाही? या आमच्या पाहुण्यांना ऐकायलाच येत नाही. चला आम्ही काय करायचं आता, चला आता जेवूया आपण, भजन करूया. चला या जेवायला.
जेवायला या.
पाहुणा जेवलात काय? पाहुणा जेवलात काय?
जेवलो.
कसं वाटलं मटण तुम्हाला सगळ्यासनी? मस्त वाटलं? आत्या मटण कसं झालं का बाया आत्या? <laughs>